मंडळी, सप्टेंबर महिना सहा राशींसाठी आनंदाची बातमी घेऊन येणारा ठरणार आहे. संपूर्ण महिनाभर या सहा राशींच्या लोकांना सुख समृद्धी तसंच प्रगतीच्या नवनवीन संधी मिळू शकतात. कोणत्या आहेत त्या सहा राशी, लक्ष देऊन ऐका. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे सिंह रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे तूळ रास, पाचवी रास आहे धनुरास आणि सहावी रास आहे मीन रास. या सहा राशींना नक्की कशा प्रकारचा लाभ होणार आहे बरं, त्याचबरोबर कोणत्या चांगल्या गोष्टी यांच्या आयुष्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केले, म्हणून ही प्रेमळ विनंती की चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया सप्टेंबर महिन्यामध्ये लाभ होणाऱ्या राशींकडे. पण सप्टेंबर महिन्यात ज्या सहा राशींना लाभ होणार आहे तो लाभ त्यांना का होणार आहे? कारण सप्टेंबर महिन्यामध्ये बुध, सूर्य आणि शुक्र हे तीनही ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. जेव्हा जेव्हा ग्रह राशी परिवर्तन करतात तेव्हा काही राशींना लाभ होतात, तर काही राशींना कधी कधी नुकसान होण्याची सुद्धा शक्यता असते. आजच्या व्हिडिओत मात्र आपण लाभ होणाऱ्या राशींबद्दल बोलणार आहोत. पण याचा अर्थ असा मुळीच नाही की ज्या राशींचं नाव या यादीमध्ये नाही त्यांना नुकसान होणार आहे. काही राशींसाठी गोचर हे सामान्य सुद्धा असतं, म्हणजे फारसा बदल पाहायला मिळत नाही. पण आज मात्र आपण लाभ होणाऱ्या राशींबद्दल बोलूया. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर दोन हजार चोवीस अनेक प्रकारे आनंद घेऊन येईल. या संपूर्ण महिनाभर तुम्हाला नशिबाची साथ मिळते असं वाटेल. तुमची आर्थिक चिंता संपेल. जी कामं अडकलेली आहेत, प्रलंबित आहेत, ती या महिन्यामध्ये पूर्ण होण्याचे योग आहेत. धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे, तसे योग आहेत. नोकरदारांना सुद्धा नवीन नोकरी मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही आनंदित व्हाल. नोकरीच्या चांगल्या संधी बेरोजगारांसमोर सुद्धा येऊ शकतात. महिनाभर तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. एकंदरीतच मेष राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढलेला असेल. सिंह रास. लाभ होणाऱ्या राशींमध्ये दुसरी रास आहे सिंह रास आणि सिंह राशीच्या लोकांना सूर्य, शुक्र आणि बुध यांच्या राशी परिवर्तनाचा सर्वाधिक सकारात्मक परिणाम बघायला मिळणार आहे. पण मग असं काय घडणार आहे? आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी समोर येतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होताना दिसेल. तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायात सुद्धा लाभ होऊ शकतो. व्यवसायाचा विस्तार करण्याच्या दृष्टीने सुद्धा पावलं उचलली जाऊ शकतात. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांची जर काही कोर्ट केस चालू असेल तर या महिन्यामध्ये तुमच्या बाजूने पारडं वळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात सुद्धा सिंह राशीची लोकं सुखद क्षण अनुभवतील. कन्या रास. सप्टेंबर महिना कन्या राशीच्या दृष्टीने चांगला राहणार आहे. तुमची संपत्ती नक्कीच वाढण्याचे योग आहेत. आरोग्यामध्ये सुद्धा चांगलं आरोग्य तुम्हाला लाभेल. चांगल्या संधी या महिन्यात समोर येऊ शकतात. नोकरी बदलायची तुमची इच्छा असेल तर ती इच्छा सुद्धा पूर्ण होण्याचे योग आहेत. तुम्ही प्रयत्न करू शकता.
आर्थिक लाभाच्या संधी वाढताना दिसतील. तुम्हाला एखादी चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. नोकरीच्या ठिकाणी तुम्ही जे काम करताय त्या कामातून तुम्हाला ऑफिसमध्ये चांगलाच आदर आणि सन्मान मिळेल. सप्टेंबर महिन्यामध्ये लाभ होणारी पुढची रास आहे तूळ रास. या राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर महिना शुभ असणार आहे. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. सुखसुविधांमध्येही वाढ होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, एखादं मोठं यश तुमच्या हाती लागू शकतं. ग्रहांच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या योजना सफल होऊ शकतात. गुंतवणुकीतून सुद्धा तुम्हाला चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. या संपूर्ण महिन्यात कुटुंबात सुख शांती राहील. त्याचबरोबर तुम्ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल कराल. आता बोलूया धनुराशीबद्दल. धनुराशीच्या लोकांच्या सप्टेंबर महिन्यामध्ये इच्छा पूर्ण होताना दिसतील. नोकरीच्या ठिकाणी प्रगती आणि लाभ होण्याची शक्यता तर आहेच, पण त्याचबरोबर या महिन्यात तुमची सुद्धा प्रलंबित कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अपेक्षित यश मिळू शकतं. अचानक धनुराशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायामध्ये लांबचा प्रवास करावा लागू शकतो. तुमच्या उत्पन्नाचं नवीन स्रोत निर्माण होण्याची सुद्धा शक्यता आहे. अनपेक्षित ठिकाणून सुद्धा तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. नोकरीच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्या मेहनतीची आणि प्रयत्नांची नक्कीच प्रशंसा करताना दिसतील. थोडक्यात तुमचं कौतुक होईल. तुमची कोणतीही कोर्ट केस चालू असेल तर तुमच्या बाजूने निर्णय झुकण्याची सुद्धा शक्यता आहे. मीन रास. सप्टेंबर महिना मीन राशीच्या लोकांसाठी सुद्धा सौभाग्यदायक ठरणार आहे. सर्व नियोजित कामं पूर्ण होतील. नोकरीशी संबंधित एखादी चांगली बातमी मिळू शकते. जर तुम्ही बेरोजगार असाल तर तुम्हाला अपेक्षित रोजगार मिळू शकतो. जे लोक आधीच नोकरी करतायत त्यांच्या जीवनात सुद्धा सकारात्मक बदल घडून येऊ शकतो. व्यवसायाशी संबंधित लोकांवर सुद्धा या महिन्यामध्ये विशेष चांगला परिणाम दिसून येईल. तुम्ही एकाच वेळी अनेक व्यवसायांमध्ये तुमचा हात आजमावण्याचा प्रयत्न करू शकता. या महिन्यात तुमचे प्रेमजीवन सुद्धा खूप छान असणार आहे. तुम्ही प्रयत्न केल्यास तुमची प्रेमविवाहाची इच्छा पूर्ण होऊ शकते. मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये लाभ होणार आहे. पण बऱ्याचदा तुम्ही अशी कंप्लेंट करता कमेंट बॉक्समध्ये की राशी भविष्यामध्ये जे सांगितलं जातं तसं अनुभवच आम्हाला येत नाही, का बरं असं होतं? याचं एक कारण असतं की rashibhavishya जे सांगितलं जातं ते ग्रहांच्या परिवर्तनाशी संबंधित सांगितलं जातं. जसं की सप्टेंबर महिन्यामध्ये मी मगाशी म्हटलं की तीन महत्त्वाचे ग्रह आहेत जे राशी परिवर्तन करणार आहेत आणि त्यामुळे साधारणतः कोणत्या राशींना लाभ होणार आहे याचा अंदाज वर्तवला जातो. पण कधी कधी असं असतं की हे ग्रह तुमच्या पत्रिकेमध्ये चांगल्या स्थितीमध्ये नसतात आणि मग राशी परिवर्तन करणारे ग्रह जर तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये मजबूत स्थितीमध्ये नसतील तर तुम्हाला म्हणावा तसा लाभ होताना दिसत नाही. मग काय करायचं, तर तुम्ही त्या ग्रहांशी संबंधित उपाय करू शकता. जसं की तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला चांगला लाभ व्हावा करिअरमध्ये म्हणून तुम्ही सूर्य उपासना करू शकता. सकाळी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला जल अर्पण करणं ही सुद्धा उपासना येते. सूर्य नमस्कार घालणं ही सुद्धा उपासना येते. यापैकी कुठलीही एक उपासना निवडू शकता आणि ती करू शकता.
बुधाशी संबंधित उपाय करायचे झाले तर गणपती बाप्पाची उपासना, अथर्व शीर्षाचं पठण किंवा गणेश स्तोत्राचं पठण हे उपाय सांगितले जातात. शुक्रासंबंधित उपाय करायचे झाले तर दर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करणं किंवा लक्ष्मी स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक अशा सारख्या स्तोत्रांचं पठण करणं हे उपाय सांगितले जातात. तुमच्या कुंडलीमध्ये कमकुवत असणाऱ्या ग्रहांना तुम्ही स्ट्रॉंग बनवू शकता, बलवान बनवू शकता, जेणेकरून त्या ग्रहांचे शुभ परिणाम तुम्हाला मिळतील. तेव्हा मंडळी, जर सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या करिअरमध्ये प्रगती व्हावी, व्यवसायात प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये रोज सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला जल अर्पण करा. तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये कुंकू टाकायचं, काही अक्षदा टाकायच्या, मिळालं तर लाल फूल टाकायचं आणि हे जल सूर्याला अर्पण करायचं. पण हे नियमित करायचं एवढं मात्र खरं. स्त्रियांनी सुद्धा करू शकता, फक्त अडचणीचे चार दिवस सोडून द्यावे. त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्या संकटात असाल, त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय किंवा तुम्हाला ऑफिसमध्ये तुमचं मत मांडता येत नाही, तुमचं म्हणणं व्यवस्थित मांडता येत नाही, त्यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत आहेत, तर तुम्ही गणेश उपासना करा. गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करू शकता किंवा गणेश स्तोत्राचं पठण करू शकता. तुम्हाला आर्थिक समस्या असतील, उत्पन्न वाढत नाही ही तुमची समस्या असेल तर तुम्ही दर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता. हे छोटे छोटे उपाय आहेत जे केल्यामुळे आयुष्यात मोठे बदल घडून येतात. फक्त हे उपाय करताना श्रद्धा भक्ती मात्र हवी.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.